भिवंडीत महाविद्यालयाबाहेर धक्का लागल्याच्या किरकोळ वादातून झालेल्या हाणामारीच्या घटनेत टोळक्याने अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्यास जबर मारहाण केल्याची घटना गेल्या आठवड्यात घडली होती. मारहाण झालेल्या या मुलाचा केईएम रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना बुधवारी घडली. संकेत सुनील भोसले असे या मुलाचं नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच धामणकर नाका ते वराळा देवी रोड कामतघर या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून मारहाण करणाऱ्या सर्व आरोपींना पोलीस जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. कैलास धोत्रे व त्यांच्यासोबत आलेल्या गुंडांनी संकेत भोसले यांचे अपहरण करत त्याला मारहाण केल्याचा आरोप केला जात आहे. आरोपी हा एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्याने पोलीस त्याला पाठीशी घालत असल्याचा आरोप मृताच्या कुटुंबियांनी केलाय. दरम्यान हत्या करणारे आरोपी त्यांना अटक होत नाही तोपर्यंत मयत संकेत भोसले याचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी मागणी कुटुंबियांसह स्थानिकांनी केली होती. त्यानंतर पोलिसांनी गांभीर्य बाळगून या गुन्ह्यातील आरोपींना पकडण्यासाठी वेगवेगळी पथके बनवली होती. त्यांना या गुन्ह्यातील एकूण सात गुन्हेगारांना अटक करण्यात यश मिळाले असून या गुन्ह्यातील अजून काही फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. गुरुवारी दुपारी कैलास धोत्रे, आकाश जाधव, विशाल साबळे यांना भिवंडी न्यायालयात हजर केले असता या तिघांना सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चार दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे.
संकेत भोसले आणि देवा धोत्रे म्हणून दोन कॉलेजचे विद्यार्थी आहेत. कॉलेजमध्ये धक्का लागला या क्षुल्लक कारणावरनं त्यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतर जी भांडणं झाली त्यात देवा धोत्रेवर चाकूनी हल्ला झाला. त्याचा बदला घ्यायचा म्हणून देवा धोत्रेचे वडील कैलास धोत्रे आणि इतर काही गुंडांनी मिळून संकेत भोसलेला किडनॅप केलं आणि त्याला मारहाण केली आणि त्या मारहाणीत तो गंभीर जखमी झाल्यावर त्याला हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट केलं. तीनशे सात क्रॉस गुन्हा दाखल केलेला आहे. तीनशे सात विथ रायट गुन्हा दाखल आहे. किडनॅपिंगचीही कलमं लावलेली आहेत आम्ही आणि तीन आरोपी त्यात अटक केलेले आहेत. आणि आज रोजी सदर विद्यार्थ्याचा संकेत भोसलेचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्याला वाढीव कलम तीनशे दोन लावण्यात येईल. त्यातला मुख्य आरोपी कैलास धोत्रे हा फरार आहे. त्याचा शोध चालू आहे. विविध ठिकाणी आमची पाच ते दहा पथकं विविध ठिकाणी पूर्ण मुंबई, thane आसपास सगळीकडे शोध घेत आहेत. वैज्ञानिक पद्धतीने सुद्धा आम्ही त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न करतोय.